दरम्यान जरांगेंनी दिलेल्या अल्टिमेटमवरती आणि सुप्रीम कोर्टातल्या क्युरेटिव्ह पिटिशनवरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, Girish Mahajan आणि त्यासोबतच चंद्रकांत पाटलांनी नेमकं काय म्हटलंय आपण पाहूयात.
माझं आंदोलन करते इतरही कोणी असतील, जरांगे पाटील असतील, त्यांनी त्यांना देखील आता आंदोलन करण्याची वेळ येणार नाही, अशा प्रकारची भावना, अशा प्रकारची अशा प्रकारचं मत आमचं आहे. त्यामुळे यामध्ये सरकारला पूर्णपणे सहकार्य करण्याची आवश्यकता आहे आणि सगळ्यांनी कायदा सुव्यवस्था, शांतता, सुव्यवस्था राखणं ही आपली सगळ्यांची जबाब जबाबदारी आहे आणि या ठिकाणी जाती जातीमध्ये तेढ निर्माण होणार नाही याची देखील काळजी घेण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे सगळ्यांनी संयम बाळगावा, शांतता बाळगावी आणि चोवीस जानेवारीला सरकारच्या वतीने पूर्णपणे मराठा समाजाची बाजू सरकारच्या वतीने या ठिकाणी निष्णात वकिलांची फौज भक्कमपणे मांडेल अशा प्रकारची खात्री मी या ठिकाणी देतो.
मनोज जरांगे पाटलांनी वीस तारखेचा अल्टिमेटम हा दिलेला आहे, पण मी आपल्याला सांगू इच्छितो की मनोज जरांगे पाटलांवर ही वेळ त्या ठिकाणी बसायची येणारच नाही, मुंबईला येण्याची वेळच येणार नाही. कारण आपण आज बघितलं असेल की माननीय सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी क्युरेटिव्ह पिटिशनवर निर्णय दिलेला आहे, म्हणजे त्यांनी आपल्याला एक विंडो ओपन केलेली आहे आणि ते आपल्याला चोवीस जानेवारीला ऐकून घेणार आहेत आणि नंतर हे क्युरेटिव्ह पिटिशन ऐकल्यावर आपल्याला शंभर टक्के आरक्षण हे या ठिकाणी मिळणारच आहे, मी आपल्याला सांगतो, दाव्याने सांगतो. आणि म्हणून मला असं वाटतं की जरांगे पाटलांवर त्या ठिकाणी उपोषणाला बसण्याची वेळ येणार नाही. शासनाची भूमिका हीच आहे. पण अजूनही मी त्यांना सांगेल की दोन चार आठ दहा दिवस इकडे का तिकडे, परंतु आरक्षण आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि ते निश्चित टिकणारं आरक्षण हे सरकार आपल्याला देणार आहे.
चोवीस जानेवारीला सर्व संबंधित घटकांना नोटिसेस काढल्या, हे ऐकून खूप आनंद झाला. क्युरेटिव्ह पिटिशन सर्वोच्च न्यायालयाने ऐकण्याचा निर्णय घेतल्यानंतर जवळजवळ सिद्ध झाला आहे. मला हे मान्यच आहे की क्युरेटिव्ह पिटिशन चालायचे आहे. सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देणार माहिती नाही आहे. सर्वोच्च न्यायालयाने ही जी संधी दिलेली आहे क्युरेटिव्ह पिटिशन ऐकण्याची, त्याचा महाराष्ट्राचं माननीय एकनाथजींच्या नेतृत्वाखाली असणारा असणारं सरकार या संधीचा फायदा घेईल. मला आशा वाटते की जर नीट मांडणी झाली तर सर्वोच्च न्यायालयाने फेटाळलेलं आरक्षण हे पुन्हा एकदा मराठा समाजाला मिळू शकतं आणि.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.